हाय हॅलो नमस्कार. तर आम्ही जाणार होतो आमच्या गावाला आरगला. तर सुट्ट्या भेटल्या होत्या त्यांना दोन तीन दिवसाच्या, त्यासाठी आम्ही निघालो होतो गाव गावाकडे. मस्त अशी गाडी ठरवली होती, गाडीनं जायला होतं हुबळीला. मग हुबळीवरून आमची ट्रेन होती नऊ पन्नासला होती ट्रेन. मग आम्ही घरातून निघालेलो सात साडेसातला निघालेलो घरा घरामधनं. मस्त असे व्हिडिओ वगैरे शूट केले गाडीमधनं. तर जायला होतो आम्ही हुबळीला आत्ता सध्या. काय यशची जिथं जाईल तिथं नाटके चालूच असते. यश खेळत होता, त्याला खूप मजा येत होती, हसत होता खूप. त्याला गाडीमध्ये खूपच भारी वाटतं, त्याला लय आवडते गाडी. काय त्याचे चालू होतं, दादा दादा बाबा बाबा काय काय बोलत होता तो. मग ते झालं, मग दे मोबाईल मला बघायला, मोबाईल दे. कसा नाटके करतो, अंगावर पडतो, काहीही करतो तो. मग ते झालं, मग आम्ही पोचलो हुबळीमध्ये. तर तिथं बसून त्याला कॅट आणि डॉगी तर खूपच आवडतात. मग ते म्हणला मला कॅट लावून दे. हां, त्याला दिलं कॅट लावून. कॅट लावून दिल्यानंतर तो लगेच ॲडव्हर्टाईजच दाबून सोडतो तो, आणि दे लावून दे लावून करतो आणि काहीतरी दाबत बसतो आणि दे म्हणतो लावून दे. लावून दिलं की बंद पाडून टाकतो तो. दिलं लावून, अजून काहीतरी करतो, ॲडव्हर्टाईज आणतो आणि लावून दे म्हणतो. कसा बघतोय बघ, किती लक्ष देऊन बघतोय मोबाईलकडे, कसं दाबतोय. असं वाटतं की दोन चार वर्षाचं मुलं आहे, असं नाटके करतोय. त्या मांजरीला हाणतो, तोंडावर हाणतो, पायावर हाणतो. तर फायनली आम्ही ट्रेनमध्ये बसलेलो आहोत. आमची ट्रेन आलेली आहे, आता दहा वाजलेली आहे सध्या. तर आमची ट्रेन आलेली आहे. खूप वैताग आलेला आणि भूक तर खूपच लागलेली. मग भूक लागली होती म्हणून जेवायला थोडंसं ऑर्डर केलं. मग जेवण ऑर्डर आल्यानंतर मग आम्ही जेवण वगैरे केलं आणि मस्त असं झोपून टाकलं. आणि याला येत होतं रडू, का रडत होता काय माहीत नाही, का रडत होता यो. आम्ही गेलो होतो गावात, पोचलो होतो. यो गावातला व्हिडिओ आहे. तर यो गावाकडे गेलं म्हणजे थोडंसं रडतोच, का माहीत नाही, खरं रडत तो. गावाकडे गेलं म्हणजे रडत असतो तो काय आमचा. खरं ह्या बारला खूप खेळला, नाहीतर जर बारला गेलं ना आम्ही आजारी पडून येतो तिघही. खरं ह्या बारला आम्ही तिघही खूप मस्त न आजारी पडता आलेलो आहोत. तर हे आमची नवीन गाडी.
आम्ही आता दोन महिने झाले गाडी नवीन घेऊन, नवीन गाडी घेतलेली. मस्त असं सकाळी पहाटे उठून मस्त असे बापलेकांचं चालू होतं फिरणं, व्हिडिओ काढणं सकाळ सकाळचं. सकाळ सकाळचे व्हिडिओ वगैरे काढून मस्त असे. हे झोपेतून उठला होता म्हणून असं बसला होता शांत शांत बसून कसं पाहतोय. आणि त्याला स्वीट, आमच्या घरात ना दोन कुत्रे, स्वीटी आणि सोन्या, त्याला खूप आवडले. त्याला ए जा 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 करत होता का तिकडं. आमची स्वीटी, स्वीटीला ये म्हणल्यावर कशी स्वीटी येत होती, हळूहळू हळूहळू येत होती. खरं गावाकडे गेल्यानंतर मजा ही खूपच वेगळीच असते. गावाकडची मजा म्हणजे खूपच वेगळी, खूप मस्त वाटतं गावाकडे गेल्यानंतर. शेवटी गाव ते गावच असतं ना. हे आमची स्वीटी <laughs> कशी चालते बघा. तिला इंग्लिश बोललेलं सगळं समजतं. आम्ही तिला इंग्लिश बोलतो जरा जरा, तिला सगळं समजतं इंग्लिश बोललेलं. आणि यश काय तिला जा जा म्हणत होता, ए ये ए इकडे हे असं करत होतं ते. आणि स्वीटी त्याच्याकडे बघत होती. मग कशी पाहते तिला व्हिडिओ ते का काढतेला खूप कळतं स्वीटीला आमच्या. बरोबर बघते त्या कॅमेऱ्यात बघितल्यासारखं करत्या. हे यश तर यशचं काय चालू होतं, आम्ही कुठं आलोय असं न चालवल्याशिवाय राहणार. मग सकाळ सकाळ मम्मींना सोडायला गेलो शाळेकडे. मम्मींना शाळेकडे सोडायला गेलो आम्ही दोघंही मस्त असं. गावाकडे गेलं म्हणजे सगळं निवांतच हो, काही टेन्शन नाही. निवांत उठणे, निवांत खाणे पिणे चालूच राहतं. आणि त्यातमध्ये सासू सासरे असे आई वडिलासारखे भेटल्यावर मग तर काय विषयच कडक. त्यासाठी काय निवांत उठलो. मग नंतरनी मम्मी उठून स्वयंपाक ते केल्या. मग नंतरनी चल म्हणल्या ह्यांना, म्हणजे चल शाळेत. आणि तिकडची ते शाळा पलीकडची स्थिती मोठ्या मुलांची, म्हणजे पहिली ते पाचवी असं काहीतरी आहे, काय मला माहीत नाही आहे. मग मम्मीच्या शाळेत आतमध्ये गेलो. मम्मी यशला देत होते त्यांच्या मुलांचे खेळणे. यश बघत होता मस्त असं, कुठं आलोय मी, कुठं आलोय करत होता ते यश. त्याला ते मन्या मन्यांचं खेळणं आहे ना, त्याला खूप आवडलं होतं. आ मम्मीने त्यांच्या शाळेतला एक घोडासुद्धा आणला होता खेळायला त्याला तो. तर इथं आहे म्हसोबा. इथं यात्रा असते आमच्या, यात्रा जेवण वगैरे खूप असतं, काही काही मस्तच असतं ते.
तर हिरवं हिरवं मस्त झालतं. आम्हाला फोटो वगैरे काढ. मग आम्ही गेलो लक्ष्मीला, लक्ष्मी खंडोबा केला. मग तिथं आमचे सासरे नंदिनी फोटो काढतो गाडीतला. मग नंतरनी आमच्या मोठ्या सासूच्या घरी गेलो. मग त्यांनी मस्त असं चिकन भाकरी रस्सा केलेला सुक्का, एकच नंबर, इतकं छान झालं ना. अहो पहिल्यांच्या आपल्या सासवांचे आईंचे हातांचे चव वेगळीच ना, खूपच मस्त होतं त्यांच्या हातांचे चव. ते आता आपल्याला नाही जमत तेवढं भारी बनवायला, कारण त्यांच्या हातचं चव ना खाल्लं म्हणजे खूपच मस्त, खावंसंच वाटतं सारखं. तर पप्पाला विचारलं, पप्पा जेवण कसं झाले? पप्पा म्हणले एकच नंबर, खूपच छान म्हणले. तर ते सांगत होते खूप मस्त झाले म्हणून. तर इकडं आमच्या सासूबाई, आमच्या मम्मींच्या गुडघे दुखतायत नाही, त्याच्यामुळे मम्मी पाय एक लांबून बसतायत. तिथं आमच्या मोठ्या सासू, मोठी सासूबाई आमची, तर यांनी बनवला होता सगळा स्वयंपाक. तर खूपच छान झाला होता आणि यांना बी खूप आवडला. यश आमच्या मोठ्या सासऱ्यांसोबत खेळत होता, पप्पांसोबत, मोठे पप्पांसोबत खेळत होता. त्याला त्याला आंबे खूप आवडतात, ते सगळं बघत होता पप्पांसोबत. मग नंतर आम्ही गेलो शेतात, मग शेतात फोटो, मग नंतर गेलो सोनाराच्या दुकानात. मग मला अंगठी घेतली, अंगठी आणि चेन के घेतलं होतं. मग घेतल्यानंतर अंगठी आणि चेन, मला अंगठी खूप आवडली होती आणि चेनही खूप आवडलं होतं. बघत बघत सुट्ट्याही संपल्या तीन दिवसाच्या. तर चला बाय. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. तर thank you, take care. असंच प्रेम देत राहा. सबस्क्राईब करायला विसरू नका.